नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. साठवून ठेवलेल्या सोयाबीनच्या गंजीला आग लागून गोरेगाव येथील शेतकऱ्याचे 2,22,000 रुपयांचे नुकसान झाले. येथील शेतकरी विजय विठोबा कावरखे यांनी आपल्या शेतसर्वे नंबर 363मध्ये 5 एकरावर सोयाबीनचा पेरा केला होता. भरपूर खर्च लावून आलेले सोयाबीनचे पिकाची गंजी लावून ठेवली होती. त्या गंजीला दिनांक 17 ऑक्टोबर रोजी रात्री 18 ऑक्टोबर सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास या गंजीला आग लागून अंदाजे 52 क्विंटल सोयाबीन, अंदाजे किंमत 1,82,000 रुपये, एक स्प्रिंकलर सटाचे पाईप किंमत 15,000 रुपये, तसेच शेती उपयोगी साहित्य, वखर पेरणी यंत्र, डवरे, एक कापड किंमत अंदाजे 15,000 रुपये असा एकूण 2,20,000 रुपयांचा माल जळून खाक झालेला आहे. शेतकरी विजय कावरखे सकाळी शेतात गेले असता ही बाब त्यांच्या लक्षात आली. अगोदरच शेतकरी अतिवृष्टीने मेटाकुटीस आलेला असून त्यातच या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी या शासनाने या शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होते आहे. सदर शेतकऱ्याने गोरेगाव पोलीस ठाणे येथे अर्ज दिलेला असून योग्य ती चौकशी करून पुढील कार्यवाही करावी आणि शासनाने मला आर्थिक मदत करावी ही मागणी विजय कावरखे यांनी केली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.